काय का आला तसा गेला करतं का आम्हाला? तू आले कुठं गेले कुठं? आले हो, शिकले, नोकरीला लागले, लग्न झाले, पोरं झाले, पोरांचे शिक्षण झाले, त्यांचे लग्न झाले, नातू झाले. जीवन असं जीवन. शिकले, शिक्षणाबरोबर हरिपाठ सुद्धा शिकले, हरिपाठ घेत राहिले, कीर्तनाला जात राहिले, वर्गणी देत राहिले, वारी करत राहिले, प्रपंचही करत राहिले, नातूही सांभाळत राहिले, हे सगळं करत राहिले. आणि हे सगळं करता करता देव सुद्धा करत राहिले. आणि नंतर गेले तर त्या करायला अर्थ आहे ना, हो मग त्या जायला अर्थ आहे ना, नाही तर आले तसे गेले. अहो अहो तुम्ही झालं एवढं एवढं सांगतो फक्त, आपण आले तसे गेले. माझ्या सहित तुम्ही एक माणूस आला, एका घरी नोकर म्हणून राहिला, घोड्याचं काम त्याच्याकडे दिलं. घोडा त्याला माहीतच नव्हतं याला काय म्हणतात, ते त्याला ज्याचं काम त्याच्याकडे होतं ना त्याला माहीतच नव्हतं याला काय म्हणतात. आणि ते पाण्यावर घेऊन गेला घोड्याला, घोड्याला पाण्यावर घेऊन गेला तर ते घोडं होतं महाराज, ते असं बुजाकलं. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? अं बुजलं, बुजलं, आमच्याकडे बुजाळलं म्हणतात. ते बुजलं, बुजल्यानंतर त्याने झटका मारला, ते लगामातून निघून गेलं. आता याला वाटलं परत जावं तर हा मालक आपल्याला मारल्याशिवाय राहणार नाही, म्हणून तो लगाम घेऊन निघाला. तिकून दोन चार माणसं येत होते आणि तो दोन चार माणसाला हा निरोप सांगायला लागला, कारण ते कोण होते हे याला माहीत नाही, ज्याच्या घरी हा राहिला होता त्याचं नाव माहीत नाही. म्हणून त्यांनी सांगितलं, अहो अहो तुम्ही, म्हणजे समोर येणारे, अहो अहो तुम्ही, म्हणजे त्याचं नाव माहीत नाही, ज्याच्या घरी होतो आम्ही, अहो अहो तुम्ही ज्याच्या घरी होतो आम्ही त्याला जाऊन सांगा तुम्ही, याच्यातलं गेलं. म्हणजे हातात काय त्याचं नाव माहीत नाही, ते याच्यातलं काय निघून गेलं तेही माहीत नाही. आले, शिकले, हो, नोकरीला लागले, लग्न झाले, मुलं झाले, त्यांचे शिक्षण झाले, नातू झाले आणि हे गेले. असं नका करू. हा जन्म पुन्हा पुन्हा नाही. मी असं म्हणणार नाही की तुम्ही सगळ्यांनीच मंदिरात जाऊन पूजा केली पाहिजे म्हणून. आपल्याजवळ जे असेल ते आपण देवधर्मासाठी दिलं पाहिजे. खंडेरायांच्या चरणी प्रार्थना करतो, हे खंडेराया आमच्याकडून काहीतरी चांगलं घडू दे रे बाबा, देवधर्म आणि देशाची सेवा घडू दे, हेच खंडेरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. विठ्ठल
जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल हा विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोलिले वेकुडे वेडे वाकडे.
उत्तरे.
करा क्षमा अपराध तुम्ही सिद्ध.
नाही उच्चारिला अधिकार म्या
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी.
करा करा क्षमा अपराध
देव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
सब संत.
कृपया उठू नका. महिला मंडळींना विनंती आहे, कृपया उठू नका. या ठिकाणी हरिभक्त परायण विदर्भ रत्न रामायणाचार्य संजय महाराज पाचपोर यांनी अतिशय अल्प वेळेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी प्रबोधन केलं आपणा सर्वांचं. या ठिकाणी मी सर्व उपस्थित खंडेरायाच्या भक्तांच्या वतीनं पाचपोर महाराजांना या ठिकाणी अंतकरणापासून त्यांना.